नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे 6:30 वाजत आहे. आज 28 september. आता लगेच संध्याकाळी, रात्री आणि मध्यरात्री महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यांना जोरदार ते अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट आहे. काही भागांमध्ये खूप जबरदस्त पाऊस होण्याची शक्यता आहे. जे काही वादळ बंगालच्या उपसागरामध्ये बनले होते, हे वादळ किनारपट्टीलगत जवळजवळ याचा केंद्रबिंदू आलेला आहे. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये या वादळाचा केंद्रबिंदू आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात बाष्पाचा पुरवठा अरबी समुद्रातून होत आहे. त्यामुळे आज रात्री काही भागांना धोका आहे. खूप जबरदस्त पाऊस होण्याची शक्यता आहे. वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह हा पाऊस पडण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये रात्रभर संततधार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल, तर काही भागांमध्ये मध्यरात्रीनंतर पाऊस आणखी वाढण्याची शक्यता आहे. या वादळाचा केंद्रबिंदू नाशिकच्या पश्चिम पट्टा आणि अरबी समुद्रालगत जवळजवळ आलेला आहे. काही तासातच हे वादळ अरबी समुद्रामध्ये जाण्याची शक्यता आहे. या वादळाची काहीशी दिशा देखील बदललेली आहे. आता लगेच संध्याकाळी, रात्री आणि मध्यरात्री उत्तर कोकणातला काही परिसर संततधार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळणार आहे. वादळी वारे या पावसात असणार आहे. खूप जबरदस्त पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये सद्यस्थितीला आपण स्क्रीनवर बघू शकता, वसई, विरार आणि आसपासच्या परिसरामध्ये खूप जबरदस्त पाऊस चालू आहे आणि रात्री देखील या परिसरामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. रात्रभर या किनारपट्टी लगतच्या भागामध्ये वादळाचा प्रभाव राहणार आहे. खूप जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये वसई, विरार, ठाणे, अंबरनाथ, नेरळ, शहापूर तसेच इकडं पनवेल या भागांना अलर्ट आहे. खूप जबरदस्त पाऊस या भागांमध्ये बघायला मिळेल. इगतपुरी, नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. इगतपुरी, त्र्यंबकेश्वर हा जो परिसर आहे नाशिकचा पश्चिम भाग, या भागांमध्ये देखील संततधार पावसाचा जोर आहे तो कायम राहण्याची शक्यता आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यांना अलर्ट असणार आहे. मध्यरात्रीनंतर इतर भागांमध्ये देखील पाऊस वाढण्याची शक्यता आहे. कोकण, उत्तर कोकणामध्ये रात्रभर जबरदस्त पाऊस होण्याची शक्यता आहे. उत्तर कोकणालगतचा नाशिकचा पश्चिम पट्टा तसेच अहिल्यानगरचा काही परिसर, जुन्नर, खेड वगैरे या भागांमध्ये पावसाचा जोर राहील पश्चिम पट्ट्यामध्ये. तसेच पुणे, पुण्याच्या उत्तर भागामध्ये तसेच गोरेगाव, गोरेगावच्या उत्तर परिसरामध्ये पावसाचा जोर राहील. घाटमाथ्याच्या ठिकाणी जबरदस्त पाऊस या भागांमध्ये होण्याची शक्यता आहे. तर हे वादळ मध्यरात्रीपर्यंत अरबी समुद्रात येणार आहे. अरबी समुद्रात आल्यानंतर याची पुन्हा तीव्रता जी आहे ती वाढत जाणार आहे आणि इकडे गुजरातच्या किनारपट्टीला हे वादळ सध्या तरी धडकण्याची स्थिती आपल्याला बघायला मिळत आहे. वेरावळ, गुजरात या आसपासच्या भागांमध्ये या किनारपट्टीला पुन्हा हे वादळ धडकण्याची शक्यता आहे. त्यामुळे येथील भागाला देखील अलर्ट आहे. खूप जबरदस्त पाऊस या परिसरामध्ये होण्याची शक्यता आहे. मध्यरात्रीनंतर हे वादळ अरबी समुद्रात येण्याची शक्यता आहे किंवा हा कमी दाब अरबी समुद्रात येण्याची शक्यता आहे. मध्यरात्रीनंतर साहजिकच नाशिकच्या आसपासच्या परिसरातील तसेच उत्तर महाराष्ट्रातील पावसाचा जोर कमी होईल. राज्यातील देखील इतर भागामध्ये रात्रीतून हळूहळू पावसाचा जोर कमी होऊन जाण्याची शक्यता आहे. मध्यरात्रीपर्यंत सर्वत्रच या पश्चिम भागामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच नाशिकच्या परिसरामध्ये देखील बहुतांश भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. उत्तर भागामध्ये आज संध्याकाळी रात्री धुळे, मालेगाव, पाचोरा या परिसरामध्ये भाग बदलत मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल. जळगावच्या आसपासच्या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस असेल. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण रात्रभर उत्तर महाराष्ट्रामध्ये राहणार आहे. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस तर भाग बदलत मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. या व्यतिरिक्त पुणे विभागामध्ये दक्षिण परिसरामध्ये पावसाचा जोर कमी होईल रात्री. तसेच मराठवाड्यात पावसाचा जोर कमी राहील. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. काही ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी बघायला मिळतील. अमरावती विभागामध्ये देखील रात्रीतून पावसाचा जोर आहे तो हळूहळू कमी होऊन जाईल. नागपूर विभागामध्ये देखील पाऊस आज पूर्णपणे कमी झालेलाच असेल. तर महाराष्ट्रातून हे वादळ किनारपट्टीकडे गेल्यामुळे जे काही बाष्प आहे ते पूर्ण याच्याकडे खेचले जाणार आहे. त्यामुळे इतर भागातील जो पाऊस आहे तो रात्रीतून उघडून जाण्याची शक्यता आहे. उद्या काही काही ठिकाणीच पावसाच असणार आहे. हा अंदाज तुरळक भागामध्ये म्हणजे कमी ठिकाणी पावसाची शक्यता उद्या राहण्याची शक्यता आहे. उद्या बहुतांश भागामध्ये राज्यात सूर्यदर्शन होईल. तशी डिटेल अपडेट आपण उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये देणारच आहोत. ही होती आज रात्रीची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.